काय चाललंय हो तुमचं?
आज सुट्टी आहे ना आज, त्यामुळे आज नॉनव्हेज नाही, आज मेथीची भाजी.
हो का? हां, गुड गुड, चांगलं आहे. नॉनव्हेज सध्या खायचंच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर मी आता उद्यापासनं म्हणजे इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली आहे. हातात होतं ते काम गेलं आहे माझ्या, कारण पेमेंट तिथं होत नाही त्यामुळं. तर साहेब शिकतायत स्वयंपाक बनवायला, की मी ऑफिसला जायचं म्हटल्यावरती स्वयंपाक कसा बनवला जाईल, है ना?
हम्म.
आता ह्याच्यावर पण कोणतरी म्हणेल ना, बायकोचा बैल बनवून बसलाय,
म्हणणार काय, सगळेच म्हणतात.
है ना?
बोलायला काय सगळेच बोलतात, पण घर तर चालवायचं आपल्याला ना, ते थोडी येणार आहे इथं घर चालवायला.
हो ना.
मग बोलणाऱ्यांचे काय, त्यांना तोंड आहे, लगेच बोलणारच. पण आपल्याला माहिती आहे आपली कंडिशन काय आहे, कसं चालवायचं आपल्याला.
तर सांगायचं कारण असं की मी आता ना कामाला जायचं म्हणते. मी आता झोपून उठले, खूप दिवसातून छान अशी झोप झाली आहे. आहे ते काम पण मी सोडलेलं नाही आहे. सोडलेलं नाही म्हणजे प्रॉब्लेम तिथे असं झालं की पेमेंट होत नाही आहे माझ्या आयडीचं, त्यामुळं तर कुठं जाणार नाही, होईल पेमेंट पण होत नाही आहे. तुम्हाला टाईम टू टाईम पेमेंट नसेल तर काय फायदा ना काम करण्याचा. 2 महिने झालं बिना पेमेंटची बसली आहे. तर म्हणून मी दुसरीकडे इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली आहे. 2-3 ठिकाणी झालंही माझं इंटरव्ह्यू देऊन सिलेक्शन पण झालं आहे, पण शिफ्टचा प्रॉब्लेम आहे, नाईट शिफ्ट मिळते. आणि अंशची गाडी सकाळी 7 वाजता येते. जर मी नाईट शिफ्टला गेले तर 7च्या अगोदर मी नाही येऊ शकत, कारण कुठलीच शिफ्ट 7च्या अगोदर संपत नाही नाईट शिफ्ट म्हणून. तर म्हणून मी तिथं होल्डवर ठेवलं आहे. बघूया शिफ्ट मॅनेज करून कुठं मिळते का, तिथं जॉईन व्हायचं, कारण जॉब न करता नाही बसू शकत. म्हणजे 1 महिना मी फक्त अंश ओरडत होता, 1 महिना फक्त जॉबला, म्हणजे 1 महिना पेमेंट नाही झालं तर मला काय काय मॅनेज करावं लागतं. तर 1 महिना कसं कसं मॅनेज केलं तर दुसऱ्या महिन्यातून पेमेंट नाही झालं म्हटल्यावर ते कसला स्ट्रेस आला असेल माझ्यावर. माझे EMI bounce झाले, त्यानंतर माझे इन्शुरन्स लॅप्स झाले, जास्त त्रास झाला त्याचा. आणि आत्ता मेन म्हणजे पोरांच्या फीज भरायला येत आहेत. तर हे सगळं मॅनेज करायचं म्हटलं तर जॉब असलाच पाहिजे. तर प्लीज कॉमेंट करताना खरंच खूप विचार करून नीट भाषेमध्ये कॉमेंट करत जा. आता मला माहीत आहे की आपण यूट्यूबवर आलोय, सोशल मीडियावरती आलोय म्हटल्यावरती कॉमेंट येणारच, कारण प्रत्येकाचा विचार करायची पद्धत वेगळी असते. पण कसं आहे ना की कॉमेंट मला येतात यांच्या काम करण्याविषयीच, बाकी काय नाही. आणि करणारे कोण आहेत हेही मला माहीत असतं.
तर संध्याकाळी आम्ही गेलो 8 वाजल्याच्या नंतर गणपतीच्या दर्शनाला. तर कारण आज होतं गणेश जयंती म्हणून. तर येता येता मंदिर बघितलं मी, कारण माझा देवारा खराब झाला आहे बऱ्यापैकी, तुम्हाला लोकांना माहिती आहे. पण हा इतका महाग होता, म्हणजे माझं मला वाटतं एखाद्या महिन्याचा पगार असेल हा मंदिर. 16,000 सांगितल्यावर माझ्या कानाचे पडदे फाटले असं वाटलं. तिथून पुढं अंशला गार्डनला घेऊन यायला मी आले होते. खरं सांगायचं मला बाहेरचं काही माहिती नसतं, मला माहीत नव्हतं की आज तिथला उरूस आहे, त्यामुळं गार्डन कदाचित बंद असेल, कारण मी पोहोचेपर्यंत गार्डन बंद झालं होतं. 8:30 नंतर मी गेले. तर तिथला उरूस होता. आणि हे बघा, अंश पप्पांनी पण हट्ट केला की त्यांना पण ते काय खेळतायत ते खेळायचं आहे. आणि चला जाऊ दे, माझे 20 रुपये उडाले उगाचच. त्यांनी काही जिंकले नाही, पण चला बरं झालं, आनंद झाला त्यांनी जिंकले नाही त्याचा. कारण जे हे लोकं घेऊन बसलेत हे काय म्हणतात मला माहीत नाही, पण ज्या वाटतं ज्या पैशांवरती आपण टाकू ते पैसे आपले होतात, म्हणून आनंद झाला की अंश बाप्पा नाही जिंकले, बिचारा त्यांचा पण काही लॉस झाला नाही. त्यानंतर अंशने हट्ट केला की मम्मी गाडीत बसू का, फक्त बसू का विचारल्यावर म्हटलं चला पहिल्यांदा पोरगं काहीतरी मागते तर बसू दे. तर त्याला गाडीत या बसायला दिलं. खरं तर अंश कुठल्याच खेळण्यात बसून खेळत नाही, त्याला फक्त घसरगुंडी आवडते, पण पहिल्यांदा त्यांनी मागितलं म्हणून म्हटलं चला. आणि त्याने काही हट्ट वगैरे काही केला नाही, ते एक मला खूप छान वाटतं त्याचं की तो कधीही हट्ट करत नाही. तर मस्त आहे, त्याने एन्जॉय केला. तर गार्डन बंद झालं ह्याचं त्याला अजिबात दुःख झालं नाही, नाहीतर त्याला खूप राग येतो गार्डन बंद झालं तर. त्यानंतर आम्ही गेलो भाजी मार्केटमध्ये. खूप दिवसानंतर मी भाजी घेतली, कारण मी शक्यतो भाजी मार्केटला येत नाही, कधीतरी येते महिन्यातनं एकदा माझं पेमेंट झालं किंवा काही असेल तर. तर हव्या त्या भाज्या घेतल्या, थोडेसे फ्लॉवर घेतला, त्यानंतर शेवग्याची शेंग घेतली आणि टोमॅटो घेतले. कारण आज मार्केट पूर्ण असं शांत आहे, म्हणजे गर्दी नाही, काही नाही, जास्त भाज्या नाही आहेत, कारण आज गणेश जयंती आहे म्हणून कदाचित. त्यानंतर हा परती प्रवास सुरू झाला. ते मस्त हडपसरला निघालेलो आहोत. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. मला असं वातावरण खूप आवडतं, का आवडतं माहीत नाही पण आवडतं. तर येताना काय घेऊन आले, शेंगा घेऊन आले या मस्त अशा. हा दिलंय आल्याला खायला, मांजराला आहे खाली खायला घालूनच गेले होते. आणि ह्याच्यात काय ग्रेप्स आहेत, काळे द्राक्ष थोडेसेच घेतलेत कारण अंशला सर्दी आहे. आणि थोडेसे हे देशी टोमॅटो आणले. आणि काय फ्लॉवर एवढंच आणलं. यायला 11:30 वाजले मला, काही नव्हतं माझ्याकडं दूध आणि दुकानही बंद होते दुधावाले. मग किराणा स्टोअरमधनं थोडीशी हे काय आणलं, दूध पावडर आणली. आजच्या ब्लॉगमध्ये काही स्पेशल नाही, काही नाही, कारण आज वेळच मिळाला नाही ब्लॉग बनवायला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी गेले होते खरं तर मार्केटला पण, आणि आज गणपती जयंती असल्यामुळं दर्शनाला गेले होते, तर दर्शन करून आले. येता येता भाज्या घेऊन आले. तर ह्या भाज्या आधी ठेवते फ्रीजमध्ये, कारण फार उशीर झाला आहे. आणि अंश पप्पाची उद्या ऑफिस आहे, त्यांचे कपडे धुवायचे, पूर्ण वेळ वाया जाणार आहे. म्हणजे आता माझा 11 वाजून नाही तर 11:30 वाजून ही कामं करावीच लागतात. तर आता दाखवते फ्रीजमध्ये किती गडबड झाली आहे. पूर्ण फ्रीज खराब झाला आहे, म्हणजे भाज्या नुसत्या अशाच भरून ठेवल्यात अंशा पप्पांनी. ही कोथिंबीर साफ करायची आहे. तर हे दही मी घरी बनवलं होतं, खरं तर फ्रीज एवढं खराब नाही ठेवत मी. तर ठीक आहे, कसं आहे माहीत नाही, भांडं बदलायला पाहिजे याचं. हॅलो,
लेब्रू हे तर तिथं टाकले, तिथं मागं केलं करून मारलं,
हां हां, मग
तोच केलं गेलं.
कुठं गेलं? चालते का ती व्यवस्थित?
हा चालतीच आहे.
दाखव मला चालवून. ह्याला बाहेर नेलं की ह्याला ना गन्स खूप इंटरेस्ट आहे, ह्याला गनशिवाय दुसरं काही खेळणं नको असतं. खूप आगाऊ पोरगा आहे, ऐकतच नाही.
ना.
आता हे मोठे कमी होते म्हणून त्याच्यात आमची मांजर पण ॲड झाली आहे. हे बॉल टाकतायत यातून आणि ती घेऊन येते. आता जायला बॉल आणायला.
हे ओरडू नको.
आता हे दोघं खेळणार आहेत.
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तुम्ही केस कापायला कधी जाणार आहात?
उद्या उद्या मस्त फ्रेश होऊन.
हो का? इकडे हे एक वेगळा भाग आहे की इथं बायकोने सांगावं लागतं बाबा केस कापायला जा, आहे ना?
दोघांना उद्या ते.
ए टकलू, तू केस कापायला कधी जाणार आहे? ह्याचे केस बघा, ह्याचे नाही, ह्याचे ठीक आहेत. उद्या सकाळ सकाळी जा केस कापायला. आणि ही बघा किती छान खेळतीये. ए वाव,
पप्पा
हम्म.
कशी खेळते ती.
पप्पा
चला चला तर मग तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करायला विसरू नका. आता व्हिडिओ बास करते कारण आता 11:30 वाजले. पहिल्यांदा साफसफाई करते, त्यानंतर यांचे कपडे धुवायचे मेन. तर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हां, जाता जाता तेवढं सांगते की व्हिडिओ पूर्ण बघा. Bye bye.
ठेवली मी.